बीडचे पालकमंत्री कोण होणार? सगळ्या महाराष्ट्रात चर्चेत असलेला विषय. धनंजय मुंडेंचं मंत्रिपद न गेल्यानं बीडचं पालकमंत्रीपद त्यांच्याकडेच जाईल अशी चर्चा होती, पण धनंजय मुंडेंचा पत्ता कट झाला, पंकजा मुंडेंचा पत्ता कट झाला आणि बीडच्या पालकमंत्रीपदाची माळ पडली राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गळ्यात. अजितदादांना जसं बीड मिळालं तसंच पुण्याचं पालकमंत्रीपदही मिळालंय. छत्तीस जिल्ह्यांना एकूण तेहतीस पालकमंत्री मिळाले आहेत, तर तीन नेत्यांकडे सहपालकमंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. भाजपच्या एकोणीस, राष्ट्रवादीच्या आठ तर शिवसेनेच्या नऊ मंत्र्यांना पालकमंत्रीपदाची संधी देण्यात आली आहे. भाजपनं फक्त सर्वाधिक पालकमंत्रीपद घेऊनच नाही तर पालकमंत्रीपदाच्या राजकारणातही बाजी मारल्याची चर्चा आहे. नेमकं राजकारण काय झालंय पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बोलूयात अजित पवारांच्या राष्ट्रवादीबद्दल. स्वतः अजित पवार यांना बीड आणि पुणे या दोन जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद मिळालंय. बीडमध्ये अजित पवारांचे धनंजय मुंडे पालकमंत्रीपदासाठी आग्रही असल्याची चर्चा होती, पण मुंडे यांच्या नावाला राष्ट्रवादीच्या आमदारांपासून सर्वपक्षीय नेत्यांकडून विरोध झाला. अजित पवार किंवा देवेंद्र फडणवीस यांनी पालकमंत्रीपदाची जबाबदारी घ्यावी असं बोललं जात होतं, पण अजित पवारांना बीडचं पालकमंत्रीपद मिळालं. बीडमध्ये सुरू असलेला गदारोळ, आरोप प्रत्यारोप आणि त्यातही भाजपचे आमदार सुरेश धस यांनी अजित पवार गटाला केलेलं टार्गेट यामुळं अजित पवारांसाठी बीडची जबाबदारी काटेरी मुकुट ठरू शकतो. सोबतच पुण्याचं पालकमंत्री पदही अजित पवार यांना मिळालंय. आता पुणे हा राष्ट्रवादीचा जुना बालेकिल्ला, खास करून पुणे ग्रामीण आणि पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांचा चांगला होल्ड आहे. विधानसभेनंतर शरद पवारांकडे गेलेल्या नेत्यांना आपल्याकडे घेत अजितदादांनी पुन्हा फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. त्यामुळं पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या दृष्टीनं अजित पवारांना पुण्याचं पालकमंत्रीपद फायद्याचं आहे, पण इथेही त्यांना भाजपचं तगडं आव्हान असणार आहे. राष्ट्रवादीला शह देऊन भाजपनं या दोन्ही महानगरपालिकांवर सत्ता मिळवली होती. सध्याही भाजपचे पुणे जिल्ह्यात नऊ आमदार आहेत, एक केंद्रीय राज्यमंत्री आणि चंद्रकांत पाटील यांच्या रूपानं राज्य मंत्रिमंडळातले मंत्री आहेत. त्यामुळं संधी मिळाली असली तरी अजितदादांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पातळीवर या दोन्ही शहरांमध्ये वजन राखणं म्हणावं इतकं सोपं नसेल. त्यात अजित पवारांकडून नाशिकचं पालकमंत्री पद सुद्धा निसटलं आहे. नाशिकमध्ये पंधरा आमदारांपैकी सात आमदार हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आहेत. त्यातही नरहरी झिरवळ, माणिकराव कोकाटे असे बडे नेते नाशिकमधून येतात, पण तरीही नाशिकच्या पालकमंत्रीपदाची माळ मात्र भाजपच्या गिरीश महाजन यांच्या गळ्यात पडली आहे. गिरीश महाजन हे जळगाव जिल्ह्यातल्या जामनेरचे आमदार, पण त्यांच्याकडे नाशिकची जबाबदारी सोपवण्यात आली असून संपूर्ण जिल्ह्यात होल्ड मिळवायची अजित पवारांची संधी हुकल्याचं चित्र आहे. पण अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं रायगडचं पालकमंत्रीपद खेचून आणलंय. शिंदेंच्या शिवसेनेचे महाडचे आमदार भरत गोगावले हे रायगडचं पालकमंत्रीपद मिळावं म्हणून इच्छुक होते. त्यांचा आणि तटकरे कुटुंबाचा संघर्ष अगदी महाविकास आघाडी सरकारपासून दिसून येत होता. यंदा भरत गोगावले यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ सुद्धा पडली आहे. पण पालकमंत्री म्हणून पुन्हा एकदा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनाच संधी मिळाली. पुणे आणि बीड हे दोन महत्त्वाचे जिल्हे दादांना मिळाले असले तरी धनंजय मुंडे, दत्तात्रय भरणे आणि इंद्रनील नाईक या अजित पवार गटाच्या मंत्र्यांना पालकमंत्रीपदी संधी मिळालेली नाही. अजित पवारांच्या राष्ट्रवादीनंतर बोलूयात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेबद्दल. ठाणे हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला. अपेक्षेप्रमाणे ठाण्याचं पालकमंत्रीपद हे एकनाथ शिंदेंना मिळालं, पण महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदे यांना मुंबई शहरचं पालकमंत्रीपद सुद्धा मिळालंय. विधानसभा निवडणुकांमध्ये ठाकरेंची शिवसेना मुंबईच्या शहरी भागात वरचढ ठरली होती, पण लोकसभेचा परफॉर्मन्स ठाकरेंना रिपीट करता आला नाही. आता होणाऱ्या महानगरपालिका निवडणुका या ठाकरेंसाठी अस्तित्वाची लढाई आहे. त्यात मुंबईमध्ये ठाकरे स्वबळावर लढतील अशीच शक्यता जास्त आहे. अशावेळी शिंदेंकडे पालकमंत्रीपद असल्यानं आधीच पक्क असलेलं निवडणूक मॅनेजमेंट एकनाथ शिंदे अधिक ताकदीनं राबवू शकतील. साहजिकच मुंबई महानगरपालिकेची सत्ता ठाकरेंकडून खेचता आली तर महायुतीसाठी तो प्रचंड मोठा विजय असेल. ठाणे आणि मुंबई या दोन्ही महानगरपालिका शिंदेंना लॉंग टर्म राजकारणासाठी मोठा बूस्ट देणाऱ्या ठरू शकतात. शिंदेंच्या एकूण नऊ नेत्यांना पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. कोल्हापूरची जबाबदारी शिंदेंच्या प्रकाश आबिटकर यांना मिळाली आहे. साताऱ्यात सुद्धा शिवेंद्रराजे भोसले यांच्याऐवजी शिंदेंच्या शंभूराज देसाई यांना पालकमंत्रीपद देण्यात आलंय. त्यामुळं मुंबई आणि ठाण्यासोबतच सातारा, कोल्हापूरमुळे पश्चिम महाराष्ट्र, धाराशिव, छत्रपती संभाजीनगरमुळे मराठवाडा या भागांमध्येही शिंदेंना स्पेस मिळाली आहे. असं असलं तरी दादा भुसे, भरत गोगावले या कॅबिनेट मंत्र्यांना आणि राज्यमंत्री असलेल्या योगेश कदम यांना पालकमंत्री पदाची जबाबदारी मिळालेली नाही. पण या सगळ्यात बॉस ठरला तो भारतीय जनता पक्ष. खातेवाटपात सुद्धा भाजपनं आपला वरचष्मा दाखवून दिला होता. त्यानंतर आता पालकमंत्रीपद देतानाही भाजपनं शहकाटशाहाचं राजकारण केलं आणि सोबतच महत्त्वाच्या जिल्ह्यांची जबाबदारी आपल्या पदरात पाडून घेतली अशी ही चर्चा आहे. आता बीडची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांनी घ्यावी, स्वतः मुख्यमंत्र्यांनी बीडचं पालकत्व स्वीकारावं अशी मागणी होत होती, पण भाजपनं ती जबाबदारी अजित पवारांकडे सोपवली असं बोललं जातंय. वातावरण शांत झाल्यावर पालकमंत्रीपद पुन्हा धनंजय मुंडे यांच्याकडे सोपवलं जाईल अशीही चर्चा सुरू आहे. पण अडचणीच्या काळात जबाबदारी अजितदादांचीच वाढली आहे. दुसऱ्या बाजूला ठाणे आणि मुंबई एकनाथ शिंदेंना दिलं असलं तरी पालघरचं पालकमंत्रीपद हे गणेश नाईक यांना देण्यात आलंय. शिंदे आणि नाईक यांच्यातला संघर्ष जुना आहे. ठाणे, कल्याण या भागात शिंदेंना स्पेस मिळाली असली तरी पालघरमध्ये भाजपनं आपला होल्ड कायम ठेवण्यासाठी गणेश नाईक यांना पालकमंत्रीपदाची जबाबदारी दिल्याचं सध्या दिसून येतंय. विधानसभेवेळी बहुजन विकास आघाडीला शह देऊन भाजपनं बाजी मारली होती. आता हाच होल्ड भाजप कंटिन्यू करत असल्याचं दिसतंय. नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी भाजपचे गिरीश महाजन, शिवसेनेचे दादा भुसे आणि राष्ट्रवादीचे माणिकराव कोकाटे इच्छुक होते. पण खरी टशन ही भुसे विरुद्ध महाजन अशीच होती. मात्र आता ही जबाबदारी भाजपच्या गिरीश महाजन यांच्या गळ्यात पडली आहे. नाशिकमध्ये खासदारकीला झालेला पराभव, त्यानंतर विधानसभेला मैत्रीपूर्ण लढतीमुळे बॅकफुटला जावं लागणं, यामुळे नाशिकमध्ये शिंदेंची शिवसेना अडचणीत आली आणि भाजपनं इथं बाजी मारली. दोन हजार सत्तावीस मध्ये नाशिकला सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे. धार्मिक आणि आर्थिकदृष्ट्या या कुंभमेळ्याचं महत्त्व प्रचंड मोठं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही कुंभमेळ्यासंदर्भात मंत्री आणि आमदारांशिवाय बैठक घेत आपण ही जबाबदारी घेतल्याचा मेसेज दिला होता. पण आता फडणवीसांचे विश्वासू असणाऱ्या महाजनांकडेच पालकमंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या मुद्द्यामुळे जालना केंद्रस्थानी आलं होतं. लोकसभेला रावसाहेब दानवे यांच्यासारख्या दिग्गज नेत्याचा जालन्यात पराभव झाला, पण विधानसभेला महायुतीनं कमबॅक केलं आणि पाचही जागा निवडून आणल्या. पण जालन्यात एकही मंत्रीपद देण्यात आलं नव्हतं. त्यामुळे पालकमंत्रीपद कुणाला दिलं जाणार ही चर्चा होती. पण भाजपनं इथं ओबीसी नेत्या अशी प्रतिमा असणाऱ्या पंकजा मुंडे यांना पालकमंत्री म्हणून जबाबदारी दिली. धनंजय मुंडे यांच्यावर झालेल्या आरोपांमुळे त्यांचं पालकमंत्रीपद हुकलं, पण पंकजा मुंडेंना जालन्याची जबाबदारी देत भाजपनं मराठा ओबीसी राजकारणातही समतोल साधल्याची चर्चा आहे. शिंदे गट किंवा अजित पवार गटाला भाजपनं इथं संधी दिली नाही, तर विधान परिषदेवरच्या पंकजा मुंडेंना आधी मंत्रीपद आणि आता पालकमंत्रीपद देत दुहेरी राजकारण साधलं असं बोललं जातंय. भाजपनं बाजी मारली असं म्हणायचं मुख्य कारण म्हणजे भाजपनं माधुरी मिसाळ, पंकज भोयर, मेघना बोर्डीकर या आपल्या राज्यमंत्र्यांना सुद्धा पालकमंत्री पदाची जबाबदारी दिली आहे. भाजपच्या प्रत्येक मंत्र्याला, अगदी राज्यमंत्र्याला पालकमंत्री पदाची जबाबदारी आहे. तर अजित पवार आणि एकनाथ शिंदेंच्या कॅबिनेट मंत्र्यांची संधी हुकली आहे. तुम्हाला काय वाटतं, पालकमंत्री नेमण्यात भाजपनं डाव मारलाय का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.